नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे, तर चला आज आपण बघू. चला, आज मी साधा आणि सिंपल काळा मसाला कसा तयार करताय गावाकड मटणाच्या भाजीसाठी, तो तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, त्याच्यासाठी प्रथम धने घेतले आहे, काळा खडा मसाला घेतला आहे, लाल मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतले आहे, खोबऱ्याची वाटी घेतली आहे आणि हे येसवर म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी बाजरी, याला येसवर म्हटलं जातं. तर ह्यो बघा, ह्या पद्धतीने आपण असा खडा असा मसाला घेतलेला आहे आणि आता आपण हा मसाला तळणार आहोत, म्हणजे तळणार म्हणजे भाजणार आहोत खमंग आणि खरपूस. तर मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि माझी पूर्ण ही रेसिपी बघत जा. तर आता त्याच्यासाठी बघा, हा कांदा बी आपण भाजून घेतलेला आहे छान असा काळा. चला मैत्रिणी, कसा करता काळा मसाला मी तुम्हाला दाखवत आहे. ह्यो बघा मैत्रिणी, आता आपण हा काळा मसाला छान असा तळून घेणार आहोत आणि भाजून घेणार आहोत खरपूस असा आणि खमंग. हे बघा, अद्रक बी त्यासाठी घेतलेले आहे आणि कोथिंबीर आणि हा कढीपत्ता. तर आज आपण काळा मसाला कसा करतो आणि कसा भाजणार आहे मी तुम्हाला तो दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही भाजा, भाजी करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर चला, आता आपण मसाला भाजणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, छान असा आपण आपला हा कांदा भाजलेला आहे. तर कांदा असा करून घ्यायचा आपण, थोडासा बाजू बाजून करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बघा तेल टाकायचं, असं तेल टाकायचं. खरपूस आणि खमंग असा मसाला आपण भाजणार आहोत, साधा सोपा आपला गावाकडचा. आता हे पहा, आपण धने टाकलेले आहे भाजण्यासाठी. असे धने मस्त खरपूस लाल भाजायचे, असे लालसर काळसर नाही भाजायचे, लय काळे नाही करायचे, पण काळा मसाला असा खमंग येसवर टाकून, येसवर म्हणजे काय, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी याला येसवर म्हटलं जातं. आता हे पहा, छान असे धने आपले भाजले आहे, भाजत आहे. तर याच्यानंतर आपण धने असे थोडे बाजूला करायचे. आता हे धने बाजूला झाल्यानंतर, बाजूला केल्यानंतर आपण हा खडा मसाला टाकणार आहोत. खडा मसाला बी असा छान असा असा भाजून घ्यायचा. खडा मसाला बी असा बाजूला करायचा. ते झाल्यानंतर आपण लसूण बी टाकायचा.
लसण बी असा छान भाजून घ्यायचा. लसण भाजल्यामुळे भाजी एकदम खरं छान लागते आणि टेस्टी लागते. तर लसण सुद्धा तेलातून असा थोडासा बाजूला करायचा. तर मी कसा करते मैत्रिणी मसाला, त्या पद्धतीने तुम्ही करा. भाजी करून पहा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हे आपण मिरच्या भाजलेल्या आहे, मिरच्या टाकलेल्या आहे. हे बघा, असा काळा मसाला सर्व आपण तव्यावर टाकलेला आहे. तव्यावरचा गावाकडचा काळा मसाला हा मटणाच्या भाजीला, डुबुकवड्यांना आणि कोणत्या बी भाजीला काळा मसाला हा चालतो. त्या पद्धतीचा मी तुम्हाला बनवून दाखवला. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हा असा भाजायचा, खरपूस आणि खमंग असा मस्त भाजायचा. हे बघा, आपला काळा मसाला छान असा तयार होत आहे. छान असा तयार होत आहे. आता आपण हा मसाला काढून घेणार आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आता आपला असा छान असा खमंग असा काळा मसाला भाजायचा झालेला आहे छान मस्तपैकी. आता आपण हा मसाला काढून घेणार आहोत. आता हा पूर्ण मसाला आपण काढलेला आहे आणि याच्यावर आता आपण हा येसवर म्हणतात त्याला. येसवर म्हणजे काय, डाळ आणि थोडीशी बाजरी घ्यायची, ही सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आता ही छान अशी भाजली, कच्ची नाही ठेवायची, चांगली अशी लाल काळसर होऊन द्यायची. आता ही बाजरी छान अशी भाजली, बाजरी सुद्धा अशी बाजूला बाजूला करून घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून आपण हे खोबरं टाकणार आहोत. खोबरं भाजत आहोत. खोबरं आणि बाजरी, कारण बाजरी खोबरं का लावल्या जातं, कारण घट्ट होण्यासाठी आणि याची चव एकदम छान लागते. जसं मटणाचं, बोकडाच्या मटणाचं बरबाटासारखी लागते. तर तोंडाला टेस्ट वाटणारी आणि खमंग आणि काळ्या मसाल्याची भाजी खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता बघा, हे आपलं येसवर झालेलं आहे. डाळ, खोबरं आणि बाजरी हे कशासाठी, भाजी मटणाची घट्ट होण्यासाठी आणि टेस्टी लागण्यासाठी. हे बघा मैत्रिणी, असा खमंग असा आपला छान लाल काळा मसाला भाजला आहे. त्याच्यावरून हे आपण भाजलेलं टाकत आहे येसवर.
खोबरं आणि डाळ आणि ते आता हा पाकीचे छान खमंग मसाला. त्याच्यानंतर हे आपण अद्रक टाकलेला आहे, त्याच्यानंतर ही कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यानंतर त्या मिठावर मसाल्यासाठी आपण टेस्टीसाठी मसाल्याचा मीठ टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी काळा मसाला केलेला आहे. तर तो कसा बनवला बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला भाजी करा, खा, चॅनलला लाईक करा. तर आता हा काळा मसाला मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. पाट्यावर दाखवला असता, पण मला एका हातात मोबाईल पकडावा लागतो आणि एका हाताने सर्व केलं करावं लागतं, तर त्याच्यामुळे मी मिक्सरवरती दाखवत आहे. तर हे बघा, आता मी हा मसाला छान असा दळून घेते. हे पहा, आपला कसा किती छान मसाला झालेला आहे. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आपला साधा सोपा आज काळा मसाला. मैत्रिणी, मटणाच्या भाजीला काळं वांग बनवा ह्या मसाल्याने आणि काळे पदार्थाचे बनवायला ह्या मसाल्याने खूप छान लागतं आणि टेस्टी लागतं आहे. तर चला, आता आपण मसाला दळून घेणार आहोत. तर ह्यो बघा मैत्रिणी, आपण असं छान असा काळा मसाला तयार केलेला आहे. तो तो कसा तयार केला मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधा आणि सोपा आपला घरी बनवलेला काळा मसाला तव्यावरचा. तर बघा मैत्रिणी, याची भाजी इतकी छान होती. मटनची भाजी बनवा, कोणची बी भाजी बनवा, खूप छान भाजी होते. तर आज आपण काळा मसाला कसा बनवला मी ते तुम्हाला दाखवलं आहे. त्या पद्धती.